सत्तेचे विकेंद्रीकरण ओमराजेंकडून शिका. खासदार ओमराजे दोन हजार चौदामध्ये धाराशिवमधून काठावर निवडून आले. सर्वात कमी मतांनी निवडून आलेले आमदार झाले. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये धाराशिव लोकसभेला त्यांना ठाकरेंनी संधी दिली. परंपरागत हाडवैरी व नातलग राणा जगजितसिंह पाटील यांना एक लाख सत्तावीस हजारांनी धोबीपछाड दिला. आपली मोकळी झालेली जागा आई किंवा पत्नीला न घेता त्यांनी कैलास पाटील या दिलेर दिलदार यारला दिली. ते विधानसभेला निवडूनही आले. शिवसेना फुटीमध्ये आपला मित्र फुटत नाही हे पाहून ते सुरतहून गुवाहाटीला न जाता पावसात पायी, मोटारसायकलवर व ट्रकमध्ये प्रवास करूनही मुंबईला परतले. त्यातूनच पुढे ते धाराशिवचे जय वीरू म्हणून ओळखले जाऊ लागले. घराणेशाहीवर हंटर मारणारा हा प्रकार असून सत्तेचे विकेंद्रीकरण कसे केले जाऊ शकते हे ओमराजेंनी कृतीतून दाखविले. नवरा आमदार, मुलगा खासदार, बायको जिल्हा परिषद किंवा नगरसेवक अशी सर्व घराणेशाही असते. असे करणे ओमराजेंना सहज शक्य झाले होते. नियतीने त्यांच्याकडून मोठे काम करून घेतले. महाराष्ट्रात तरी ते मिसाल बनले आहेत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.